नमस्कार आमच्या शाळेचं नाव रामकृष्ण पब्लिक स्कूल उदगीर आहे आणि आमच्या शाळेला दोन हजार नऊला महाराष्ट्र शासनाची परवानगी मिळाली व लातूर जिल्ह्यातून लातूरमधून जिल्हा परिषदमधून खात्याची मान्यता घेतली व पहिलीचा वर्ग आम्ही दोन हजार नऊला शाळा चालू केली आणि आजपर्यंत आम्ही दोन हजार नऊला जी शाळा चालू केली आता सातवीपर्यंतची आमची शाळे शाळेला मान्यता आहे आणि दरवर्षी नैसर्गिक वाढ घेत आम्ही ही शाळा अशा प्रकारे चालू केलेली आहे कारण आमच्या शाळेची क्वालिटी आहे म्हणूनच आमच्याकडं विद्यार्थ्यांचा कौल हे वाढलेलं आहे आणि आम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आमच्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक हे रन करतात शाळेमध्ये शिस्त आमच्या आहेच कारण आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातून येत असतील काही किंवा इथले असतील तर त्या पद्धतीने आम्ही त्यांना संस्कार देणं हे शाळेचं कर्तव्य आहे आम्ही संस्कार देतो म्हणून आमच्याकडं विद्यार्थी गणवेशात येतात टॉपटीप राहतात आणि व्यवस्थित हे राहतात घरीसुद्धा गेल्यावर हात वगैरे संध्याकाळी धुवून वगैरेसुद्धा जेवण करतात आणि शाळेतही बेसिन वगैरे आहेत ते नियमाचं पालन आमच्या विद्यार्थी करतात विद्यार्थ्यांना हे प्रगती केलीच पाहिजे असं आमच्या शाळेचं मत आहे आणि शिक्षक मुख्याध्यापक ती मेहनतीने घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडून अभ्यास करून घेतात आणि हे त्यांना वेळोवेळी कुठल्या अडीअडचणीच्या वेळेस आम्ही मार्गदर्शनसुद्धा करतो आणि त्याप्रमाणे विद्यार्थी आमचे घडवले जातात स्कॉलरशिप असेल नवोदय असेल की कुठल्या अजून अदर समजा परीक्षा असतील शासनाच्या त्यासुद्धा आम्ही घेतो आणि त्यानुसारच आम्ही विद्यार्थी घडवतो शाळेमध्ये आम्ही शिक्षणाच्या व्यतिरिक्त शाळेच्या व्यतिरिक्त आम्ही संस्कार देण्याचं काम विद्यार्थ्यांना करतो आणि विद्यार्थी संस्कारामध्ये वाढले पाहिजेत आणि सण असेल कुठलं परत समजा जयंत्या असतील तर त्या जयंत्यासुद्धा आम्ही सांगतो सणाबद्दल सर्व माहिती आम्ही देतो समजा रमजान असेल दसरा असेल दिवाळी असेल की कुठले धार्मिक सण असतील ख्रिश्चनचे सण असतील ते सर्व धर्माच्या बद्दल आम्ही सांगितले जाते आणि एक महत्त्वाची सूचना मी सर्व पालकांना देऊ इच्छितो की शाळेची मान्यता ही ज्या शाळेत विद्यार्थ्यां कागदपत्र बघूनच प्रवेश द्यावा ही मी पालकांना हात जोडून नम्र विनंती करतो